विशाल अग्रवालच्या अडचणीत वाढ. अग्रवाल विरोधात पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हा. नन्सी ब्रह्मा सोसायटीतील रहिवाशांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मनोज जरांगेंचा टोला, भोळ्या मराठ्यांच्या जीवावर निवडून यायचं आणि त्यांच्या विरोधात बोलायचं. मनोज जरांगेंचा सगळे सोऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी आक्रमक पवित्रा. नीट परीक्षेतील गोंधळाच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगरात विद्यार्थ्यांचं आंदोलन. संभाजीनगर शहरातील क्रांती चौकात विद्यार्थ्यांचं आंदोलन. निकालाची फेरतपासणी करून परीक्षा परत घेण्याची मागणी. स्वाती मलिवाल प्रकरणी पुराव्यांसोबत छेडछाड केल्याप्रकरणी बिभव कुमार विरोधात कलम दोनशे एक अंतर्गत गुन्हा दाखल. स्वाती मलिवालचा एडिटेड व्हिडिओ बिभवच्या फोनवरून फॉरवर्ड झाल्याचा पोलिसांना संशय. बारा जून रोजी चंद्राबाबू नायडू आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. शपथविधी सोहळ्याची आंध्र प्रदेशच्या विजयवाडामध्ये जय्यत तयारी सुरू. विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे म्हाडाच्या घरांच्या लॉटरीला ब्रेक. विधान परिषदेच्या निवडणुकीमुळे जुलैचा मुहूर्त. विधानसभेला अजित पवार गट ऐंशी जागांवर दावा करणार. मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटलांची माहिती. केंद्रात मंत्रिपद घेतलं नाही, जास्त जागा लढवणार, अजित पवार गटाचा दावा. पंढरपुरात विठ्ठल मंदिराला गळती. सलगच्या पावसानं दगडी बांधकामाच्या भागात गळती. त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून मंदिर विकास आराखड्याचं काम. जुन्या पुरातन बांधकामाला अधिक मजबूतीची गरज. पहिल्याच पावसात मराठवाड्याला मोठा दिलासा. जोरदार पावसानंतर जायकवाडी धरणात चार हजार आठशे सदतीस क्युसेकनं पाण्याची आवक सुरू. जायकवाडी धरणात चार पूर्णांक पन्नास टक्के पाणी साठा, अर्धा टक्क्यानं पाणीसाठ्यात वाढ.